जय शिवराय. आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिन. बलिदान दिनी छत्रपती संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन, कोटी कोटी नमन आणि मानाचा मुजरा. तर भावांनो, आजचा विषय गंभीर आहे. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय आहे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा प्रश्न. बघा, आज जे काही चाललेलं आहे ते खरंच वाईट आहे बाबांनो. खूप मोठा प्रश्न आहे. बेरोजगारी, महागाई, शिक्षण, व्यवसाय, नोकरी पण नाही, हे सगळे विषय बाजूला ठेवून यात तिसरंच काहीतरी आणून टाकल्या जातंय, आपल्याला भरकटवून टाकल्या जातंय. तर आपल्याला यातून बाहेर निघायचंय. त्या अगोदर मी तुम्हाला माझा परिचय देतो. भावानो, मी Lakhan Jadhav आणि तुमचं स्वागत करतो Trishul या चॅनलवर. आपला विषय आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला subscribe करा, इतरांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका आणि तुमची प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये सांगा की हा विषय खरंच तुम्हाला आवडला का. तर बघा, आज ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षण. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख त्यांच्या मारेकऱ्यांना सुद्धा अजून शिक्षा झालेली नाहीये. सोमनाथ सूर्यवंशी यांचा सुद्धा हा एक विषय बाजूला ठेवण्यात आलेला आहे. या सगळ्या विषयाला डायव्हर्ट करून मधात विषय आणला औरंगजेबाची कबर. आहे का ती महत्वाची आहे का? बघा, महाराणी ताराबाई यांच्या समोर झालेली घटना आहे औरंगजेबाची कबर. एवढंच नाही, त्यानंतर छत्रपती शाहू महाराज असतील, बाजीराव पेशवे असतील, नानासाहेब पेशवे असतील, यांना वाटलं नाही का ती कबर काढावी? मराठा साम्राज्यातलेच होते ना हे, यांचं साम्राज्य होतं, यांचं स्वराज्य होतं. यांना पण वाटलं असतं की ती कबर काढून उकरून फेकून द्यावी, पण नाही, छत्रपतींपेक्षा आपण मोठे नाहीत हे त्यांना माहित होतं आणि या कबरीपेक्षा जनतेचे, स्वराज्यातल्या लोकांचे प्रश्न हे त्यांना महत्वाचे वाटले. बघा, आज काय झालंय की लोकांना विषयापासून डायव्हर्ट करायचं असेल तर जातीय दंगली पेटवून देणं हा एक सोपा मार्ग झालाय आणि त्यामध्ये भरकटल्या कोण जातंय की तरुण. तरुणांचं रक्त गरम असतं, मग त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी टाकलं की लगेच काहीतरी होतं. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आता समाज सुधारलाय, कुठल्या दंगलीमध्ये जात नाहीये, त्यासाठी सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि भावांनो, या समोर सुद्धा आपल्याला असंच वागायचंय. जे कोणी दंगली भडकवत असतील त्याला सगळ्यात अगोदर सांगायचं की तू रस्त्यावर ये, तुझ्या मागं आम्ही येऊ. या समोर आपण स्वतःहून समोर नाही जायचं. कारण सांगतो, औरंगजेबाची कबर काढण्यासाठी यांच्याच सरकारमधून शब्द आले आणि यांनीच तिथे सुरक्षा वाढवली. म्हणजे तिथं जर काही झालं असतं तर अडकणार कोण होतं? आपले बांधव. त्यामुळे भावांनो लक्षात ठेवा, कोणीही यांच्या बहकाव्यामध्ये जायचं नाही. हे काहीही जरी सांगत असतील तर यांचं ऐकायचं नाही. आणि जर ऐकायचं असेल तर सांगायचं की तुमचे स्वतःचे मुलं आमच्या समोर ठेवा, त्यांच्या पाठीशी आम्ही राहू. जसं नेते म्हणून तुम्हाला निवडून दिलंय, तुम्हाला संविधानिक पदावर बसवलंय, ते आम्ही बसवलंय, तसंच जसं तुम्हाला समोर केलंय तसंच तुमचे मुलं सुद्धा या कामामध्ये समोर करा, त्यांच्या पाठीशी आम्ही राहू. करतील का हे? सांगा कमेंटमध्ये, करतील का? नाही करणार. त्यामुळे भावांनो, हात जोडून विनंती करतो की अशा विषयामध्ये पडू नका. ज्वलंत प्रश्न असलेले ते प्रश्न उकरून काढा, सरकारला जाब विचारा. कधी देणार पोरांना नोकऱ्या, कधी देणार व्यवसाय, कधी देणार शिक्षण? अहो, इथं जेवणाचे वांदे आहेत लोकांच्या तीन टाइमचे, आणि हे कबरी उकरत बसलेत. सुधरा, त्या लोकांना नोकरीचं बघा, त्या लोकांना व्यवसायाचं बघा, एवढंच नाही पोटा पाण्याचं बघा. हो, शेतकऱ्याचे ज्वलंत प्रश्न आहेत, पण नाही तुम्हाला तिकडंच उक उकंडे उकरायचे आणि मग त्यातून काय निघतंय, काय निघतंय? राखेशिवाय काहीच निघत नसतंय. आलं का लक्षात? आता समाज सुधारलाय, तुमच्या बळकाव्यामध्ये येणार नाही आता. आता लोकांना सम आता लोकांना कळून चुकलंय की तुम्ही कुठं माती खाताय. त्यामुळं लोकांच्या प्रश्नावर ध्यान द्या, लोकांचे प्रश्न सोडवा, यापेक्षा ते खूप महत्वाचे आहेत. आता नवीन एक विषय आहे वाघ्या कुत्र्याचा. तर काय हरकत आहे वाघ्या कुत्र्याचा पुतळा काढायला? छत्रपती शिवरायांच्या समाधीपेक्षा त्याची हाईट जास्त आहे आणि मग त्या पुतळ्याचं समर्थन करणारे जे लोक आहेत त्यांनी सांगावं की त्यांच्या पूर्वजांचा पुतळा आहे का तो? आणि जर असेल तर तुमच्या वडिलांच्या आजोबाच्या समाधीच्या बाजूला त्याच्यापेक्षा तीन पट हाईटवर तो बसवा, आम्हाला काय अडचण नाही. छत्रपती शिवराय हे महाराष्ट्राचीच नाही तर जगाची अस्मिता आहेत. आणि मग अस्मितेच्या शेजारी, छत्रपती शिवरायांच्या शेजारी एवढ्या हाईटवर पुतळा बसवणं हे कोणी सांगितलं? कधी बसवला? काय पुरावा आहे? तो पुतळा काढला पाहिजे. आलं का लक्षात? जे कोणी विरोध करत असतील त्यांना सरळ जाब विचारा की यामागे पुरावा काय. असो, ते निघणारच आहे, त्याचा विषय नाही, पण त्या गोष्टीचं समर्थन करून समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करू नका. आजपर्यंत कुठल्याही समाजामध्ये जर तेढ निर्माण झाली तर ती या अशा बांडगुळांमुळे होती. लक्षात ठेवायचंय, या लोकांच्या सांगण्यावरून काही एक चुकीचा पाऊल उचलायचा नाही. सर्वांनी आजपर्यंत जसं बांधिलकीनं राहत होतो तसंच राहायचं आहे. बघा आता ज्वलंत विषय <laughs> धरा की वाघ्या कुत्र्याचाच धरा, कोरटकर सोलापूरकर आहे की नाही. आता एक महाशय आहेत भिडे नामक कुलकर्णी, लक्षात ठेवा आणि आठवा, त्यांनी कधी कोरटकर आणि सोलापूरकर यांच्यावर बोलताना पाहिले का? अजिबात बोलणार नाहीत. ते जात बंधू आहेत, जात भाऊ आहेत, त्यामुळं त्या लोकांवर ते बोलणारच नाहीत. वाघ्या कुत्र्याचा विषय आला, तिथं दोन समाजाचा विषय आला, यांनी लगेच उडी मारली की संभाजी महाराज चुकीचं बोलत आहेत आणि त्या वाघ्या कुत्र्याचा म्हणून पुरावा आहे, मग यांनी आणून द्यावा, दाखवावा. अहो तुम्ही आजपर्यंत फक्त आमच्या तरुणांना भडकवण्यात आणि त्यांची माथी मारण्यात यशस्वी झालात, पण यासमोर नाही होणार. आता तरुण सुद्धा जागा झालाय, त्याला सुद्धा कळून चुकलंय की आपली दिशाभूल कोण करतंय. आंबे खाऊन मुलं होत नसतात हे त्यांना सुद्धा कळालंय. लक्षात घ्या, सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की कोणी जर माथे भडकवत असेल तर त्यांच्या बळकावामध्ये येऊ नका. ज्वलंत विषय आहे आरक्षण, नोकरी, व्यवसाय, पोटा पाण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या मालाचा प्रश्न आहे. तुमचा बाप शेतामध्ये जीव तोडून मेहनत करतोय आणि त्याचा माल व्यापारी फुकट भावामध्ये आणतात, त्याच्या मागे कारण आहे शासन. शासनाने जर शेतमालाला शासनाने जर शेतकऱ्याच्या शेतमालाला उत्तम असा हमीभाव दिला तर त्याला सुद्धा बेकारी येणार नाही. आज शेतकऱ्याची कंडिशन काय त्याच्या घरी जाऊन विचारा ना, किती शेतकरी आत्महत्या करतात त्याची लिस्ट आहे का तुमच्याकडे? ह्या कशा लिस्ट काढल्या? वाघ्या कुत्रा, औरंगजेबाची कबर, कशा लिस्ट काढता? तशी शेतकऱ्याच्या आत्महत्याची लिस्ट काढा, जा त्याच्या प्रत्येक घरामध्ये जा, विचारा त्याला, विचारा ना, त्याच्या बायकोला विचारा, मुलाला विचारा की बाबा तुम्ही जगता कसं, तुमचा करता पुरुष गेला घरातला. नाही ना, तुम्हाला नाही जमणार ते. तुम्हाला फक्त समाजा समाजात तेढ निर्माण करून वर्चस्व कसं टिकवून ठेवता येईल यावर जास्त भर देता येतो. आणि पोरांनो, तुम्हाला एक सांगतो, हे लोक आहेत ना, तुमच्या बापाचे प्रश्न कधीच नाही सोडवणार. तुम्ही तुमच्या बापाचे स्वप्न पूर्ण करण्याच्या मार्गावर राहा, तुमच्या आईचे स्वप्न पूर्ण करण्याच्या मार्गावर राहा. या लोकांच्या बहकाव्यात येऊ नका. हे लोक फक्त आणि फक्त तुम्हाला याच मातीत गाडल्याशिवाय राहणार नाहीत. त्याच्या मागे कारण सांगतो. आपलं रक्त गरम असतं भावांनो, तरुण पोरांचं रक्त गरम असतं. दंगलीचा विषय काढला, तेढ निर्माण करण्याचा विषय काढला की पोरांचं कसं असतं माहिती आहे का, लगेच निघाले की निघाले. पण आता असं नाही करायचं. आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे, आपल्या बापाचे प्रश्न या सरकारकडून सोडवून घ्यायचे, तोपर्यंत कुठेही मागं हटायचं नाहीये. अहो कितीतरी लोकांचे प्रश्न आहेत हो, हे प्रश्न कधी सोडवणार? विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, कधी सोडवणार? वाहतुकीचे प्रश्न आहेत, कधी सोडवणार? नुसते रस्ते चांगले करून जमत नसतंय, त्यावर वाहतुकीचे साधनं सुद्धा तसेच ठेवावे लागतात. आता तुम्ही म्हणसाल गाड्या घ्या, घोड्या घ्या, गरिबांना नाही परवडत. त्या गरिबांना ने आण करणारी एस टी बघा. अहो सुधरा काहीतरी. आता कसं असतं माहिती आहे का, लोक जोपर्यंत सुधरत नाहीत ना तोपर्यंत तुमची सुद्धा अक्कल ठिकाणावर येणार नाही. आणि लोक आता सुधारलेत, तुमच्या मागे नाही लागत. एक दिवस याच खुर्चीहून तुम्हाला खेचल्याशिवाय राहणार नाहीत. त्या अशी जातीय तेढ निर्माण करणं सोडून द्या. त्या नागपूरची दंगल नागपूरमध्ये झाली, मुंबईमध्ये नाही झाली, बीडमध्ये नाही झाली, आमच्या कुठल्या जिल्ह्यामध्ये नाही झाली. त्यामागे कारण आहे आमचा समाज म्हणजे महाराष्ट्रातील पूर्ण अठरा पगड जात ही सुधारलेली आहे. तुमच्या बहकाव्यामध्ये येऊन दंगलीच्या मागे लागत नाहीत आता, माहित आहे का? तुम्ही सुधरा. फक्त आणि फक्त लोकांचे प्रश्न कसे सुटतील यावर भार द्या. अहो जातीत दंगली लावल्यानं सत्ता येत नसते, ते फक्त ईव्हीएमचा कमाल असतो. हा, यापुढे सांगायची गरज नाही, आमचे लोक हुशार आहेत. भावांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या Trishul चॅनलला subscribe करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपले मित्र सुद्धा यापासून लांब राहतील, या गोष्टी करण्यापासून टाळतील, कुठेही चुकीचं पाऊल टाकणार नाहीत. तुमची प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. बघा, लाईक करा. जय शिवराय.